कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी सागर कदम, माझे कोकणच्या बातमीपत्रामध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहूयात महत्त्वाच्या हेडलाईन्स. बौद्ध विहाराला टाळे लावल्याने गुहागरमधील अडूर बौद्धवाडी येथील ग्रामस्थांचा उद्रेक, पोलीस निरीक्षकांच्या विरोधात ग्रामस्थ आक्रमक. महाडमध्ये रंगला श्री स्वामी समर्थ पादुका दर्शन सोहळा, महाडकरांची दर्शन सोहळ्यासाठी मोठी गर्दी, घेतले स्वामी समर्थांच्या मूळ चर्मपादुकांचे दर्शन. ज्यावर यू I D नाही तो आंबा देवगड हापूस नाही, देवगड हापूस आंब्याला कोड देणार, बोगस आंबा विक्रीला पायबंद घालण्यासाठी मोठा निर्णय. आणि हबप पुरुषोत्तम पाटील महाराजांचे निधन, निधनाने वारकरी संप्रदायावरती मोठा आघात, वारकरी वर्गासह धाटाववासीय डोलवीकरांचा हंबरडा. आता पाहूया सविस्तर वृत्त. गुहागरमधील अडूर गावात असलेल्या बौद्ध विहाराला कोणाचीही तक्रार नसताना धम्मचक्र प्रवर्तन दिनी आणि महापरिनिर्वाण दिनाच्या दिवशी बौद्ध बांधवांना विहारामध्ये जाण्यास मज्जाव केल्याच्या कारणावरून अडूर गावामधील ग्रामस्थ कमालीचे संतापलेले आहेत. कोणताही वाद नसताना, कोणाचीही तक्रार नसताना पोलीस निरीक्षक सचिन सावंत यांनी स्वतःच्या मर्जीने विहाराला टाळे लावल्याचा आरोप केला आहे. तसेच सामाजिक भावना दुखावल्याचीही तक्रार अडूरमधील ग्रामस्थांनी जिल्हाधिकारी व जिल्हा पोलीस अधीक्षक यांच्याकडे करत बेजबाबदार पोलीस निरीक्षकांची तातडीने बदली करा, अन्यथा सव्वीस जानेवारीला संपूर्ण ग्रामस्थांना घेऊन आमरण उपोषण करण्याचा इशारा देण्यात आलेला आहे. या प्रकरणाबाबत संपूर्ण गुहागर तालुक्यातील बौद्ध समाज आक्रमक झालेला आहे.
पुष्कळ प्रयत्न केलं, आम्ही लॉक खोला म्हणून सांगत होतो. आमची मुलं बालं, आमचे जे पुरुष मंडळी होती त्यांनी पण विनंती केली, बाबा हे लोक लॉक आजच्या दिवसाला तरी आम्हाला खोला खोलून मिळावं, पण त्यांनी काय ऐकलं नाही. शेवटीला फोन केले आणि नंतर मग लॉक खोलण्यात आलं आणि आम्ही प्रार्थना घेतलेली. हे सहा डिसेंबरचं झालं, म्हणजे पाच डिसेंबर रात्री.
पण त्यांनी शाखा बंद जी केली त्याच्याबद्दल काही कारण सांगितलं का?
नाही,
नाही, काहीच नाही.
नाही, काहीच नाही. आम्हाला आम्हाला त्यांनी काय सांगितलं की आम्हाला प्रांत साहेबाची ऑर्डर आहे.
व वरून ऑर्डर आले,
आम्ही त्यांना विचारलं जर प्रांत साहेबाची ऑर्डर असेल तर ती ऑर्डर आम्हाला दाखवा, द्या आम्हाला, पण ते दाखवली नाही.
द्या द्या आम्हाला. दाखवलीत का नाही अगोदर?
आणि मग त्यांनी नंतर आम्हाला विचारलं तुमचा कार्यक्रम किती वेळ किती वेळाचा? आम्ही म्हटलं अर्धा तास जाईल, एक तास जाईल, पण तो शांततेत पार पडेल याची आम्ही अध्यक्ष म्हणून ग्वाही देतो. आणि तदनंतर त्यांनी दुसऱ्या मिनिटाला तो लॉक खोल खोलायला सांगितलं त्यांचे जे कर्मचारी होते त्यांना. अशा पद्धतीनं जर हे आम्हाला कुठेतरी समाजात तेढ निर्माण करण्याचं जर काम करत असेल तर आम्ही त्यांच्या वरिष्ठांकडे ही दाद मागितलेली आहे आणि ती दाद मागितली जिथपर्यंत जो आम्हाला न्याय मिळत नाही, ह्या आठ दिवसात त्या सचिन सावंत सरांची जर बदली करत नाही तर आम्ही ह्या सव्वीस तारखेला आंदोलन करण्याच्या तयारीत आहोत.
आमच्या अडूर गावामध्ये हे एक स- संवेदनशील आमची शाखा आहे, परंतु अशा शाखेमध्ये अ, म- म्हणजे अ, चौ बारा ऑक्टोबर दोन हजार चोवीसमध्ये धम्मचक्र प्रवर्तन दिन होता आणि ह्या दिव- दिवशी आमचा मोठा उत्साहात विहारामध्ये अ, कार्यक्रम चालू असतो. पण परंतु अ, आमच्या गुहागर पोलीस अ, स्टेशनचे अम, पोलीस अ, निरीक्षक अ, सचिन सावंतजी यांनी आम्हाला विहार बंद ठेवून तिथे जवळजवळ दहा ते पंधरा लोकांचा फौजफाटा लावून तिथे मोठ्या प्रमाणात व्हॅन लावून आम्हाला आतमध्ये विहारामध्ये प्रवेश दिला नाही.
निरीक्षक.
आमचं विहार बंद ठेवण्यात आलं आणि तिथे कोणत्याही प्रकारचा कार्यक्रम क- सोडाच, पण आम्हाला तिथे धम्मपूजा पाठ पण करू दिले नाही. असं जर नाही झालं तर आम्ही आंदोलन करणार, आम्ही म- उपोषण क- करण्याची वेळ आली उपोषण करणार आणि ते पण आम्ही सव्वीस जानेवारी याच दिवशी आम्ही आंदोलन करणार. उद्या जरी तिथे काय आमचा जीव गेला, प्राण गेला तरी आम्ही ते सण करायला आमची लोक तयार आहेत.
विधानसभेत मिळालेल्या यशानंतर आता भाजपची संघटना बळकट करत पुढील निवडणुकीवरती लक्ष केंद्रित केलेले आहे. महाराष्ट्र भाजपाला नव्या वर्षात नवा प्रदेशाध्यक्ष मिळणार आहे. विद्यमान प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे हे महसूल मंत्री झाले आहेत. भाजपच्या पक्षांतर्गत नियमानुसार बावनकुळे आता प्रदेशाध्यक्ष पदाची सूत्रे अन्य नेत्याकडे सोपवणार आहेत. भाजपचे शिर्डी येथे बारा जानेवारी रोजी महाअधिवेशन पार पडणार आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा व भाजप राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा यांची प्रमुख उपस्थिती या अधिवेशनाला असणार आहे. राज्यातील तब्बल पंधरा हजारांहून अधिक भाजप पदाधिकारी उपस्थित राहणार असल्याची माहिती भाजपचे युवा मोर्चाचे महासचिव तथा वरिष्ठ सभागृह आमदार विक्रांत पाटील यांच्यासह भाजपचे नेते सुजय विखे पाटील यांनी शिर्डी येथे दिली आहे. तरुणांना भाजपासोबत जोडण्यासाठी नव्या अभियानाची घोषणा यावेळी करण्यात येणार आहे. मुख्यमंत्री devendra fadnavis यांचाही या महाअधिवेशनात सन्मान होणार आहे. हे अधिवेशन शिर्डी प्रसादालयाच्या शेजारी भव्य मैदानावरती होणार असून याची जय्यत तयारी सुरू करण्यात आली आहे. या सभेसाठी स्टेज क्षमता, पदाधिकारी तसेच कार्यकर्त्यांसाठी आसन क्षमता, व्ही I P कक्ष आदींबाबत भाजपचे युवा मोर्चाचे महासचिव तथा वरिष्ठ सभागृह आमदार विक्रांत पाटील यांनी शनिवारी शिर्डी येथे जाऊन पाहणी केली. या महाअधिवेशनात नवीन सदस्य नोंदणी करण्यासाठी देखील तयारी सुरू करण्यात आली असल्याची माहिती देण्यात आली आहे. राष्ट्रवादीचे नेते आमदार छगन भुजबळ नवी मुंबईतील कळंबोळीमधील एका कार्यक्रमाला उपस्थित होते. त्यावेळी त्यांनी पवार कुटुंबाने आणि ठाकरे कुटुंबाने एकत्र यावे, माझ्या शुभेच्छा आहेत अशी प्रतिक्रिया दिली आहे. तसेच धनंजय मुंडे यांच्याबद्दलही भाष्य केले आहे. पाहूया.
आमच्या शुभेच्छा आहेत. पवार कुटुंबाने एकत्र यावं, ठाकरे कुटुंबाने एकत्र यावं, आम्हाला आनंद आहे. आता माझी नाराजी दूर झाली की नाही, मी करू तुम्हाला सांगत होतो का मी नाराज आहे, नाराज आहे, नाराज. आणि कोण बघणार हे तुमचं हे सगळं? मग लोक म्हणतील हे तर काय बघून बघून झाला, तर हे तुमचा हा चॅनल बंद करून टाका काय, त्यामुळे तो विषय सोडून द्या. चला पुढे.
दुसरं मत
कोणाचाही मंत्रीपद काढून आणि जाऊन ते मला मिळावं अशी इच्छा मी जन्मातही करत नाही.
पण त्यांच्या राजीनाम्याची मागणी होत आहे आणि सगळ्या पक्षाला
हां, आम्ही मी काय त्यांच्या राजीनाम्याची मागणी करत नाही की जे काही चौकशी काय होईल आणि जे काही करायचं ते मुख्यमंत्री आहेत, उपमुख्यमंत्री आहेत आणि जे काही चौकशी आहे ते पाहतील काय करायचं. एवढी तुम्हाला काय घाई आहे?
सर, एक हिंदी
आणि माझ्यासाठी तुझी घाई करायचं काही कारणच नाही कोणाला.
सर.
ते आता ते अजितदादा पाहतील ना.
श्री अक्कलकोट येथील प्रसिद्ध श्री स्वामी समर्थ यांचा समाधी महोत्सव गेली कित्येक वर्षे सातत्याने साजरा केला जातो. इतिहासात स्वामी समर्थांनी वापरलेल्या वस्तूंचा आणि पादुकांचा दर्शन सोहळा राज्यभरातल्या विविध शहरात होतो. स्वामींच्या पादुकांचा हा दर्शन सोहळा रायगड जिल्ह्यातील महाडकरांना देखील पाहायला मिळालाय. रोहित गोविलकर मित्रमंडळ यांच्या वतीने आयोजक रोहित गोविलकर आणि त्यांच्या पत्नी पूजा गोविलकर यांनी हा दर्शन सोहळा आयोजित केला आहे. श्री स्वामी समर्थ यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या स्वामी समर्थांच्या मूळ चर्म पादुका दर्शन सोहळ्यात ठेवण्यात आल्या. यावेळी स्वामी समर्थांच्या मूळ चर्म पादुकांचा दर्शन घेण्यासाठी महाड, पोलादपूर आदी तालुक्यातील भक्तजनांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली.
जवळपास चार वर्ष आपण स्वामींच्या पादुका आपण दर भाविकांसाठी दर्शनासाठी आणत असतो. आपण ज्या पादुका आणतो या मूळ स्वामींनी स्वतः वापरलेल्या पादुका, चर्म पादुका आपण दरवेळेला दर्शनासाठी आणत असतो. ह्याचा हेतू असा की ज्यांना अक्कलकोटपर्यंत पोहोचता येत नसेल किंवा ज्या पादुका वेगवेगळ्या ठिकाणी आहेत त्यांचं दर्शन घेणं त्यांना शक्य नसेल, त्यांसाठी आपण त्यासाठी आपण आपल्या महाड तालुक्यामध्ये आपण पादुकांचं दर्शन सोहळा ठेवत असतो. आपल्या मंडळातर्फे हा चार वर्ष झाले आपण कार्यक्रम राबवत आहोत आणि हजारो भाविक त्याचं दर्शन घेऊन स्वामींचा आशीर्वादाचा लाभ घेत असतात. ची इच्छा आणि स्वामींचा आशीर्वाद असल्या कारणामुळे आमच्या हातून हे कार्य घडत आहे. असेच कार्य आमच्या हातून वर्षानुवर्ष घडो हीच स्वामीचरणी प्रार्थना.
देवगड हापूस आंब्याच्या नावाने बोगस विक्रीला पायबंद घालण्यासाठी शेतकऱ्यांकडून होत असलेल्या मागणीच्या अनुषंगाने आता प्रत्येक देवगड हापूस आंब्याला युनिक कोड म्हणजेच यू आय डी देण्याचा निर्णय देवगड तालुका आंबा उत्पादक सहकारी संस्थेने घेतला आहे. त्यामुळे हापूस जी आयची रजिस्टर प्रोप्रायटर अर्थात कस्टोडियन असल्याने जी आय कायद्याने प्राप्त होणारे अधिकार वापरून आता देवगड हापूसच्या नावाने विकल्या जाणाऱ्या प्रत्येक आंब्यावरती युनिक कोड असणे बंधनकारक करण्यात येणार आहे. देवगड हापूसच्या नावाखाली होणाऱ्या बोगस आंबा विक्रीला पायबंद घालण्यात हातभार लागणार आहे, असे देवगड तालुका आंबा उत्पादक सहकारी संस्थेचे अध्यक्ष ॲडव्होकेट अजित गोगटे यांनी सांगितले.
परवाच्या दिवशी देवगडच्या बागायतदारांचा एक मेळावा झाला होता.
देवगड हापूसला स्वतंत्र जी आय मिळावा म्हणून आम्ही पंधरा वर्षापूर्वी एक अर्ज केला होता, पण तो काय मिळू शकला नाही. बाकीचे रत्नागिरी, दापोली असे अनेक अर्ज आले. विद्यापीठाने आम्हाला देवगडसाठी साथ दिली नाही आणि मग सगळ्यांना मिळून गव्हर्नमेंटने एकच हापूसचा जी आय दिला. आता पालघरपासून सिंधुदुर्गपर्यंत हा एकच हापूस म्हणून जी आय चालतो. त्यामुळे देवगडची स्वतंत्र ओळख अशी होती, करायची होती, ते आम्हाला शक्य झालं नाही. मग आता काय करायचं? आता देवगडच्या नावावर प्रचंड त्याच्यामध्ये फसवणूक होते ग्राहकांची. देवगडच्या नावावर कर्नाटक असेल, तुमचा गुजरातचा असेल, अन्य ठिकाणचा सुद्धा असेल, हा आंबा विकला जातो. म्हणजे देवगडचं उत्पादन आम्ही ते चाळीस पन्नास हजार टन धरतो, त्यातला एक पंधरा वीस हजार रुपये कॅनिंगचा गेला तर उरलेला आंबा जो आहे त्याच्यापेक्षा मार्केटमध्ये हा जास्त येतो. समजा वीस हजार टन आंबा प्रॉपर देवगडमध्ये होतो असं धरलं तर जवळपास तीस ते चाळीस हजार देवगडच्या नावाने विकला जातो, तीस हजार टन. म्हणजे एवढा त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणावर त्याची फसवणूक केली जाते. म्हणून आता आम्ही विचार करतोय काय करावं याच्यासाठी. मग जी आय आता आला, आम्ही त्याचे एक जी आयचे आम्ही सुद्धा एक कस्टोडियन आहोत असं म्हणा, आणि आम्ही जी I user म्हणून उपयोग करतो. पण हा जी आय सगळीकडे आहे ना, रत्नागिरीवाल्यांना आहे, ह्यांना आहे. त्यामुळे देवगडचा हा तो जी आय मिळाला आहे हा हापूस या नावाला मिळाला आहे, देवगड हापूस असं नाही मिळाला आहे. आणि म्हणून आता आम्ही हा युनिक कोड काढला आहे. आता जो काढला आहे त्याच्या कंपनीशी बोलणं झालं, त्यांच्याबरोबर करार झाला आहे आणि ह्या कंपनी आणि जी आय, म्हणजे आता आम्ही असं म्हणतो की आम्ही जे जी आयचे आमचे कस्टमर आहेत, जी I registration ज्यांनी केलेलं आहे त्यांना हा क-, कोड द्यायचा आहे. ज्याला स्टिकर आहे तोच आंबा द्यावा अशी मागणी येणार. आणि म्हणून आमचा प्रयत्न आहे की जास्त सगळ्या बागायतदारांनी देवगडमधल्या हाही स्टिकर घ्यावेत, हे युनिक कोड घ्यावा.
शिवसेना महिला संघटन अलिबाग उद्यम सखी पुरस्कृत धुंदूर मास जत्रा भव्य प्रदर्शन व विक्री या कार्यक्रमाचे आयोजन दिनांक चार व पाच जानेवारी या दरम्यान करण्यात आले. या सोहळ्यास उपस्थित राहून अलिबाग मतदारसंघाचे आमदार महेंद्र दळवी यांनी शुभेच्छा दिल्या. या महिलांच्या उद्योग क्षेत्रातील वाटचालीस आवश्यक ते सहकार्य व योगदान देणार असल्याची ग्वाही आमदार दळवी यांनी दिली आहे.
की कुठल्याही याला सामोरे जात असताना खऱ्या अर्थाने महिला सामोरे गेल्या तर त्याला नक्की न्याय मिळतो असं माझं व्यक्तिमत निश्चित आहे. आणि म्हणून खऱ्या अर्थाने उद्यम सखीच्या माध्यमातून गेल्या वर्ष हा ब्रँड एस्टॅब्लिश होत असताना आणि त्याला मदतीचा हात देत असताना मलाही असं वाटतं की माझ्या मतदारसंघातल्या उद्योजिका महिला या पुढे पुढे आल्या पाहिजेत. अनेक सरकारच्या योजना किंवा अनेक बँका आता मदतीचा हात निश्चित देतात किंवा अनेक कंपनी अशा आहेत की सी एस आरच्या माध्यमातून त्यांना विशेषतः फंडिंग किंवा मदतीचा हात देतात, त्याचा फायदा घेतला पाहिजे. आणि यात्रा स्वरूपात अशा पद्धतीने स्टॉलधारकांना खऱ्या अर्थाने जर मंच मिळाला तर त्यांच्या हाताला नक्की बळ मिळेल असं मला वाटतं.
रायगडमधील प्रख्यात कीर्तनकार पुरुषोत्तम उर्फ बापू पाटील महाराज डोलवीकर यांचे चार जानेवारी रोजी पहाटे हृदयविकाराच्या झटक्याने निधन झाले. वयाच्या बहात्तराव्या वर्षी त्यांनी धाटाव येथील राहत्या निवासस्थानी अखेरचा श्वास घेऊन जगाचा निरोप घेतलाय. पाटील महाराजांच्या अचानक धक्कादायक निधनाने वारकरी संप्रदायावरती मोठा आघात झाला असून सबंध रायगडमधील वारकरी वर्गासह धाटाडवासियांनी अक्षरशः हंबरडा फोडलाय. रोह्यात बालसई येथील अखंड हरिनाम सप्ताह दरम्यानचे त्यांचे शेवटचे कीर्तन ठरले. त्यांच्या निधनाने सबंध रायगड जिल्ह्यातील वारकरी संप्रदायावरती शोककळा पसरलेली आहे. सामाजिक कार्यकर्ता म्हणून रायगड जिल्ह्यातील अवैध धंदे, लेडीज बार, मटका, जुगार याबाबत हरीश बेकावडे यांनी यापूर्वी फार मोठे आंदोलने करून सदरचे व्यवसाय व डान्स बार बंद केले होते. त्यावेळी माजी गृहमंत्री स्वर्गीय आर आर पाटील व स्थानिक अधिकाऱ्यांनी चांगले सहकार्य व तत्परता दाखवली होती. मात्र आता पुन्हा त्याच गोष्टींचा सुळसुळाट सुरू झाला असून अधिकारी माहिती असून सुद्धा मूग गिळून गप्प आहेत याबाबत शंका वाटते. त्यामुळे रायगड जिल्ह्यासाठी नवीन I A S दर्जाचे जिल्हाधिकारी व I P S दर्जाचे पोलीस अधीक्षक यांची तात्काळ नियुक्ती करा अशी मागणी पेणचे सामाजिक कार्यकर्ते हरीश बेकावडे यांनी गृहमंत्री, मुख्यमंत्री व संबंधित अधिकाऱ्यांना लेखी पत्र लिहून केलेली आहे.
रायगड जिल्ह्यासाठी नवीन जिल्हाधिकारी I S दर्जाचे, त्याचबरोबर पोलीस अधीक्षक I P S दर्जाचे तात्काळ नियुक्त करणे ही काळाची गरज आहे. कारण रायगड जिल्ह्याचा इतिहास पाहता छत्रपती शिवाजी महाराजांच्या रायगड जिल्ह्यामध्ये नको ते अवैध व्यवसाय, जुगार, मटके, डान्सबार संस्कृती यांनी जोर धरलेला आहे. यापूर्वी वारंवार तक्रारी करून सुद्धा दखल घेतली जात नाही. पूर्वी मी या रायगड जिल्ह्यातले डान्स बार उपोषण करून बंद केले होते. स्वर्गीय आर आर पाटील साहेब गृहमंत्री असताना त्यांनी दखल घेऊन त्या त्या अधिकाऱ्यांनी सहकार्य करून बंद केले. परंतु अलीकडच्या काळामध्ये फ्रुट्स ड्रग्स माफिया, वाळू माफिया, उत्खनन माफिया, डान्स बार संस्कृती, जुगार, मटके, व्यसनाधीनता वाढून ह्या रायगड जिल्ह्याचा नामशेष होण्याचा प्रयत्न चाललेला आहे. याची दखल सदर पोलीस अधीक्षक कुठल्याही प्रकारे घेत नाही. त्याचबरोबर जिल्हाधिकारी ज्या पद्धतीने काम करायला पाहिजे, त्यांच्या विभाग त्यांच्या विभागात येणारे जे कार्यालय आहेत तिथे अनाधुंदी दलालांचा का वावर आणि अंधाधुंदी कारभार चाललाय. शेतकरी, प्रकल्पग्रस्त यांच्यावर फार मोठ्या प्रमाणात जो अन्याय चाललाय त्याला कुठल्याही प्रकारची दाद दिली जात नाही. हे कुठेतरी थांबणं गरजेचं आहे. या व्यवसायातना तुम्ही काळ्या धंद्यातना जर पैसा जो कमवला जातो, गुंडगिरी वाढली जाते, त्याच्यातना बीड सारखे आका या जिल्ह्यातल्या प्रत्येक तालुक्यात निर्माण होतील आणि तालुक्यातली जिल्ह्याची जी संस्कृती आहे, जो छत्रपती शिवाजी महाराजांचा रायगड जिल्हा आहे, त्याचं नाव कुठेतरी खालच्या पातळीवर न्यायचं काम होत आहे. हे थांबलं पाहिजे. यासाठी तात्काळ माननीय मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, गृहमंत्री असतील, तात्काळ रायगडसाठी नवीन I P S दर्जाचे पोलीस अधीक्षक, I S दर्जाचे जिल्हाधिकारी नेमावे.
महेश देवकाते, उपप्रादेशिक परिवहन अधिकारी पेण यांच्या मार्गदर्शनाखाली चार जानेवारी रोजी सकाळी अकरा वाजता Mumbai Goa highway Pen railway station परिसर व रामवाडी परिसरात वाहन चालकांनी रस्ता सुरक्षा संदर्भात व खास करून हेल्मेट जनजागृती पदयात्रा आयोजित केली. सदर कार्यक्रमास उपस्थित नागरिकांकडून हेल्मेट घालण्याबाबतची प्रतिज्ञा म्हणून घेतली. हेल्मेट घातलेल्या वाहन चालकांना पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सन्मान देखील करण्यात आला. तसेच रस्ता सुरक्षा संदर्भात नागरिकांचे प्रबोधन, प्रचार व प्रसार करण्यासाठी डेंजर्स ॲडव्हेंचर्स अंतर्वेद sports world tour by on foot journey टीमने राज्यस्तरीय रस्ता सुरक्षा अभियान दोन हजार पंचवीस अंतर्गत राबवायचा हेल्मेट वापराबाबत Mumbai Goa highway Pen railway station परिसर येथे प्रबोधन व जनजागृती केली.